आजच्या दिवशी गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित झालेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष, maharashtra राज्य शरदचंद्रजी पवार यांचे खंदे शिष्य असं म्हणता येईल, maharashtra राज्याचे माजी अर्थमंत्री.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित भरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे खचित मुकुट शोभतो वरा गुणगुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाचा हे सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळा पाहिन तुरे प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या शरणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
या ऐतिहासिक अ, भाऊ रंगारी गणेश उत्सवात अनेक वेळा दरवर्षी येऊन दर्शन घेतो. आज अ, एकशे तिसावं वर्ष आहे आणि अ, ही परंपरा गेले एकशे तीस वर्ष चालू ठेवली आहे आणि जी मूर्ती आहे ती एकशे तीस वर्षापासून अशीच या ठिकाणी आहे आणि तीही इको फ्रेंडली आहे आणि त्यामुळं तेव्हा लोक याचा विचार करायचे. आज अ, दिमाखाने अ, पाच मानाचे गणपती जे आहेत त्यात अ, खास भाऊ रंगारी गणपती गणेशोत्सवाचं नाव घेतलं जातं. आपल्या सर्वांना मी या निमित्तानं गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.